पुढील बातमीकडे बातमी आहे सुप्रिया सुळे यांच्या स्टेटस बाबत. सुप्रिया सुळेंचा स्टेटस आणि या स्टेटसद्वारे त्यांनी विरोधकांना इशारा दिलाय. सुप्रियांच्या स्टेटसला शरद पवारांचा कॉलर उडवतानाचा फोटो आहे. तर हा स्टेटस आपण पाहतोय, सुप्रिया सुळे यांनी ठेवलाय. SharadPawar यांचा कॉलर उडवतानाचा हा फोटो त्यांनी स्टेटसला ठेवलाय. खरं तर ही उदयनराजे यांची स्टाईल, मात्र शरद पवारांनी सुद्धा कॉलर उडवली आहे, त्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. सुप्रिया सुळे यांनी हा स्टेटस ठेवला आणि याची सध्या राज्यभर जोरदार चर्चा सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, सुप्रिया सुळे यांच्या स्टेटसची जोरदार चर्चा सध्या राज्यभर सुरू आहे.
हो जगदीश, दोन दिवसापूर्वी SharadPawar सातारा दौऱ्यावर असताना शरद पवारांना उदयनराजेंबद्दल एक प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी शरद पवारांनी उदयनराजेंच्या स्टाईल जी आहे, जी कॉलर उडवण्याची, तशी कॉलर उडवली होती आणि तोच फोटो सुप्रिया सुळेंनी आता स्टेटसला ठेवलेला आहे आणि त्याखाली लिहिलेला आहे येऊ द्या किती बी. आणि त्या फोटोच्या मागे जे गाणं वाजत आहे ते किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास असं जे गाणं आहे ते वाजत आहे. आणि सुप्रिया सुळेंनी एक प्रकारे ह्या विरोधकांना इशारा दिलेला आहे, कारण की यापूर्वी चंद्रकांत पाटील बारामतीत असताना आम्हाला शरद पवारांचा पराभव करायचा आहे असं चंद्रकांत पाटील म्हणाले होते. अजित पवारांनी वेगळी भूमिका घेऊन अजित पवारांच्या पत्नीला बारामती लोकसभा लोकसभा मतदारसंघात उमेदवारी भेटलेली आहे. आणि काल सुप्रिया सुळे बोलताना म्हणाले की भाजपनं आमचं घर फोडलंय आणि त्यानंतरच आता जे स्टेटस सुप्रिया सुळेंनी ठेवलेलं आहे त्यातून ते विरोधकांना एका प्रकारे इशारा देत आहेत. आणि अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघातील ग्रामपंचायत सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समितीचे सदस्य असतील, असे बहुसंख्य पदाधिकारी जे आहेत ते अजित पवारांसोबत आहेत. त्यामुळे सुप्रिया सुळेंना निवडून आणण्याची जी संपूर्ण जबाबदारी आहे ती शरद पवारांवर येऊन पडलेली आहे. आणि SharadPawar जी आहे ती बाजी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पलटवतील असं सुप्रिया सुळे यांना वाटतंय. आपण जर पाहिलं तर इंदापूरमधील हर्षवर्धन पाटील नाराज होते, त्यांची नाराजी दूर झालेली आहे. दौंडमध्ये राहुल कुल जे आमदार आहेत ते अजित पवारांसोबत आहेत.
जी
पुरंदरमध्ये विजय शिवतारे नाराज होते, त्यांनीही आता अजित पवारांचं काम करणार असं जाहीर केलेलं आहे. एकूणच जे बारामती लोकसभा मतदारसंघातील मोठे नेते मंडळी आहेत ते अजित पवारांसोबत आहेत आणि त्यामुळेच SharadPawar आता सुप्रिया सुळेंसाठी वेगळी काहीतरी चाल चालून जे आहे ते बाजी पलटवतील आणि सुप्रिया सुळेंना बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडून आणतील असं सुप्रिया सुळेंना वाटतंय. आणि त्याच अनुषंगाने सुप्रिया सुळेंनी
जी मात्र अजिंक्य याची दुसरी एक बाजू अशी आहे की खरं तर कॉलर उडवणं ही उदयनराजे यांची स्टाईल आणि साताऱ्यातच SharadPawar यांनी ही कॉलर उडवलेली आहे, त्यामुळं यातून नेमकं काय सूचित करायचंय?
हो, नक्कीच. दोन दिवसापूर्वी SharadPawar सातारा दौऱ्यावर असताना पत्रकारांनी उदयनराजे उदयनराजेंबाबत एक शरद पवारांना प्रश्न विचारला. त्यावर उदयनराजेंची माझी कोणतीही चर्चा झालेली नाही, परंतु उदयनराजेंचं पत्रकारांनी नाव घेताच शरद पवारांनी जे आहे ती कॉलर उडवली होती आणि त्यानंतर उदयनराजेंची देखील पत्रकारांनी प्रतिक्रिया घेतली होती. त्यावेळेस उदयनराजे म्हणले की असू द्या, माझी स्टाईल आहे, पण ते पण पवार साहेब आहेत, अशा प्रकारे उदयनराजेंची प्रतिक्रिया आली होती. परंतु तेच फोटो सुप्रिया सुळेंनी स्टेटसला ठेवून त्यावर कितीही समोर येऊ द्या त्यांना एकटा बास असं गाणं त्याच्या मागे लावलेलं आहे.
जी
त्यामुळे विरोधकांना एका प्रकारे सुप्रिया सुळेंनी इशारा दिलेला आहे. जगदीश.
धन्यवाद अजिंक्य दिलेल्या या माहितीबद्दल. तर सुप्रिया सुळे यांनी SharadPawar यांचा कॉलर उडवतानाचा फोटो स्टेटसला ठेवलाय आणि याची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे.